ज्या मनोविकृतीमुळे डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना धर्मांतर करावं लागलं, तीच मनोविकृती अमित शहांच्या मनात आहे. पत्रकार परिषदेत Uddhav Thackeray यांचं वक्तव्य, नेमकं काय म्हणाले पाहूयात.
शेवटी आंबेडकर त्रासले होते ते ह्याच मनोविकृतीमुळे. मी मनुस्मृती नाही म्हणत, यांची ही जी काय मनोविकृती आहे या मनोविकृतीलाच कंटाळून आंबेडकरांना धर्मांतर करावं लागलं होतं. कारण त्यांचं जे म्हणणं होतं की आम्हाला माणसासारखं जगू द्या, ते माणसासारखं जगू न देणारी ही विकृत मनोवृत्ती होती, तीच आज अमित शहांच्या तोंडातून बाहेर पडलेली आहे. त्यांना सगळीकडे राजकारण दिसतंय, पण आता महत्त्वाचा विषय मी जो मांडलेला आहे की आंबेडकरांबद्दल ज्या पद्धतीने अमित शहा उद्दामपणाने बोललेले आहेत, ही भाजपची मनोविकृत वृत्ती ही आज जगासमोर आलेली आहे. या मनोविकृतीबद्दल आता भाजपाने बोलायला पाहिजे, कारण ही मनोविकृत वृत्ती, परत एकदा सांगतो, ज्या बुरसटलेल्या रूढी परंपरा विरुद्ध माझ्या आजोबांनी लढा दिला, बाबासाहेबांनी तर लढा दिलाच, त्यांना ते भोगावं लागलं होतं, आणि तीच विकृती, तीच मनोविकृती ही पुन्हा राज्यावरती आली की काय असंच आता वाटायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे ही विकृती आता दूर करायला लागेल.